कर्नाटकातील शिरगुप्पी शुगरचे सांडपाणी थेट कृष्णा नदीत, गणेशवाडीत ग्रामस्थांचे ठिय्या आंदोलन. कर्नाटक राज्यातील कागवाड येथील शिरगुप्पी शुगर कारखान्याचे केमिकल आणि मळी मिश्रित सांडपाणी थेट महाराष्ट्रातील गणेशवाडी तालुका SHIROL परिसरातून वाहणाऱ्या कृष्णा नदीपात्रात मिसळत असल्याने नदीकाठाच्या अनेक गावांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलन सम्राट विश्वास बालीघाटे आणि बंडू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांडपाणी सोडल्या जाणाऱ्या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे. गणेशवाडी, शेडशाळ, नृसिंहवाडी, आलास आदी गावांना वेढा घालत कृष्णा नदी पुढे कर्नाटकात प्रवाहित होते. कर्नाटक हद्दीतील शेतातून वाहणारा नैसर्गिक ओढा कृष्णा नदीला जोडला जात असून याच ओढ्याचा गैरफायदा घेत शिरगुप्पी शुगर कारखान्याकडून केमिकलयुक्त मळी मिश्रित सांडपाणी सोडले जात आहे. हे सांडपाणी थेट कृष्णा नदीत मिसळत असल्याने नदीकाठच्या गावातील नागरिक, जनावरे, शेती यांच्यावर दूरगामी दुष्परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. या प्रकाराविरोधात आंदोलकांनी बाळेश्वर कर्नाटक हद्द येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. महाराष्ट्रातून आंदोलन होणार असल्याची माहिती मिळताच कारखान्याकडून सांडपाणी सोडणे तात्पुरते थांबवण्यात आले. मात्र आंदोलनाच्या दबावामुळे कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी आणि सुरक्षा अधिकारी घटनास्थळी येऊन पाईपलाईनला झाकण घालण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळी आंदोलकांनी त्यांना सांडपाण्यामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांची जाणीव करून देत वरिष्ठ अधिकाऱ्यांना तातडीनं घटनास्थळी बोलावून घेण्याची मागणी केली आणि ठिय्या आंदोलन केले. अखेर सांडपाणी सोडणाऱ्या पाईपला टोपण लावून पाणी बंद करण्यात आल्यानंतर आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले. मात्र भविष्यात सांडपाणी सोडणे सुरू राहिल्यास कारखान्यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलकांनी दिला आहे. या आंदोलनात सरपंच प्रशांत अफिने, उपसरपंच जयपाल खोत, सुनील गोरवाडे, रुपेश कोगनोळे, सुनील मगदूम, सुरेश अंकलखोपे यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
आज ह्या गणेशवाडीमध्ये जे कागवाडचं साखर कारखाना आहे त्याचं पाणी आमच्या ह्या गणेशवाडीच्या कृष्णा नदीमध्ये, SHIROL तालुक्यातल्या कृष्णा नदीमध्ये येत होतं. ते आम्हाला गेल्या चार चार पाच दिवसामागं प वर्तमानपत्रात आम्ही बघत होतो. आज आम्ही सगळी आंदोलक बंडू पाटील, आम्ही सगळी हे सरपंच सगळी आम्ही बघून इथं त्या अधिकाऱ्यांनी बोलवून चर्चा केली, परंतु त्यांचा अजून अधिकारी काय आलं नाही. त्यांना आता मी इथं ठिय्या मारून बसवलं आणि इथनं जर पुढं झालं नाही तर त्यांना शिरगुप्पीचे कुठलं शिरगुप्पी शुगर्स कागवाडला आहे त्या कारखाना बंद करायचं आणि जर झालं नाही तर आम्ही हरित लवादाकडे सुद्धा आम्ही बंडू पाटील आम्ही दाद मागितलं आहे. आणि हे खरं म्हणजे पाणी एकदम दूषित येत आहे आणि चौतीस गावाला याचा परिणाम होतो आहे. आणि आमचं हे नरसोबावाडीला क्षेत्र श्री क्षेत्र आहे, तिथं पर लांब लांबची लोक दर्शनाला येतात, त्यांच्यावर परिणाम होतोय. आणि हे कागवाड कारखान्यांना लवकरात लवकर बंद करावं, नाहीतर इथून पुढं सगळ्या चौतीस गावातली लोक तिथं बंद पडतील, एवढंच मी सांगतो.
सहा वर्ष यांचं पा पाणी दूषित पाणी येत आहे. वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलं, जाऊन निवेदन देऊन आलं, तोंडी सांगितले, लेखी सांगितले, सगळे पत्रव्यवहार होऊन सुद्धा ग्रामपंचायतमार्फत त्यांना चार पाच वेळा जाऊन निवेदन देऊन सरपंच सर सदस्यांनी सांगितले, पण आमच्या गावामध्ये एकामेकात त्यांनी दूषित वातावरण निर्माण करून आमच्यातच भांडण लावायचे प्रयत्न केले व नको ते मॅसेज पेरले. त्याच्यामुळे सगळ्यांचे आता पाणी जे सोडत आहे त्याच्यामुळं या कृष्णाकाठच्या तेहतीस गावांना त्याचं पाणी जात आहे. आता येणाऱ्या कन्यागतसाठी येणाऱ्या पूर्ण महाराष्ट्र शासन त्याचा प्रश्न ऐरणी ऐरणीवर येणार आहे आणि याचा परिणाम पूर्ण दू दूरगामी मोठ्या प्रमाणात असलेल्या ग्रामीण लोकांना होणार आहे. आणि आता कारखान्याचे जे अधिकारी आले त्यांनी आता ब टोपण करून त्याला पॅक करतो म्हणजे आता आमचं मागणी असं आहे की तुमच्या कारखान्यावर तुम्ही पाणी शुद्धीकरण डी टी पी सेंटर उभा करा, कशाला पाणी याचा संबंध राहते, तुमचं पण भांडण राहत नाही, कारखाना सुरक्षित राहील आणि आमचे पण लोक कृष्णाची सुरक्षित राहतील, अशा पद्धतीने त्यांना निवेदन देण्यात आले. आता जर हिच्यापुढे जर पाणी आलं आम्ही स्वतः जे सी बी घेऊन ते पाईपलाईन उकरून काढणार आहे असं त्यांना तंबी दिल्या दिले.
आहेत त्याला त्याने आज बुच मारून ते पॅक करण्याची तयारीने त्याने आलेलं आहेत. आज त्यांना आमच्या हज आमच्या समोर त्यांना ते बंद करायला लावलेलं आहे, तसंच त्या कारखान्यात देखील ते बंद करायला लावण्यात आलेलं आहे. जर त्याने हे बंद नाही केलं आणि परत जर त्यांनी पाणी सोडण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही सर्वजण या सात गावातल्या लोकांनी असू दे किंवा SHIROL तालुक्यातले असू दे किंवा आमची स्वाभिमानीची टीम घेऊन कारखान्यावर आम्ही चालू करू.
शिरगुप्पे शुगर वर्क्स का कागवाड कारखाना आहे. या कारखान्याचं मळी मिश्रित पाणी येत आहे. तर बऱ्याच वर्षापासून येत होते, पण फक्त त्यांनी रात्री सोडायचं, सकाळी बंद करायचं असं करून गणेशवाडी गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बऱ्याच पेशंट आहे तिथं. तरी काही रिपोर्ट झाले तर व्हायरल इन्फेक्शनवरून गॅस्ट्रो असू दे, डेंग्यू असू दे, असं सगळ्यांची तब्येत बिघडलेली आहेत. तरी पण या कारखान्यांना काहीच त्याचं हे नाही आहे. किती वेळा सांगून सध्या सुद्धा तिने काय करत नाहीत. रात्री चोरून पाणी सोडायचं आणि आरोग्याचा प्रश्न आमचा निर्माण झालेला आहे. तरी आज सर्वांनी येऊन तिथं जरा त्यांना सांगितल्यानंतर कागवाडचे दोन अधिकारी येऊन सध्या प बुच मारण्याचं त्यांचं काम चालू आहे. इथून पुढे जर असं करणार नाही असं त्यांनी सांगतात. बघूया आता पुढं काय काय होतंय.
Bureau report, S B N Marathi, Shirol.